स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
युनिव्हर्सिटीच्या उत्तरपत्रिकांची चोरी करणाऱ्या अट्टल चोराच्या अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. एकोणतीस वर्षीय रुपेश भानुदास साळुंके असं आरोपीचं नाव असून तो उमरेवाडी खालापूर येथे राहणार आहे. तर घटना समजून घेऊयात. पनवेल येथील प्रसिद्ध पिल्ले कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधील शिक्षक स्वप्नील वायंगर हे सुट्टीच्या दिवशी पंचवीस फेब्रुवारी रोजी द्वितीय वर्षाच्या I T engineering वैयक्तिक आर्थिक व्यवस्थापन या विषयाच्या एकशे छत्तीस संक्षिप्त उत्तरपत्रिका, हजेरीपट, प्रश्नपत्रिका हे ममदापूर नेरळ या ठिकाणी घेऊन येत असताना सायंकाळी साडेसातच्या सुमारास चिंचवली येथील साई मंदिर येथे दर्शनासाठी त्यांची स्कूटी साई मंदिराच्या बाहेरील पार्किंगमध्ये लावून उत्तरपत्रिकांची बॅग स्कूटीच्या हँडलला लावून दर्शनासाठी गेले होते. परंतु दर्शन केल्यानंतर परत बाहेर आल्यानंतर सदर स्कूटीला लावलेली बॅगच गायब झाली. आजूबाजूला शोधाशोध केली परंतु बॅग काही सापडली नाही. त्यानंतर लगेचच त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. नेरळ पोलीस ठाणे येथे हजर राहून दिलेल्या तक्रारीवरून रात्री साडे अकरा वाजता गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्याचा विचार करून सदर गुन्ह्याच्या तपासकामी आणि गुन्हा उघडकीस आणण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी ताबडतोब सूत्र हलवली. त्याप्रमाणे सदर अधिकारी अंमलदार यांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेरे, गोपनीय माहितीच्या आधारे, तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी रुपेश भानुदास साळुंके याला मुद्देमालासह ताब्यात घेत त्याला अटक केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.